सोलापूर शहरातील काँग्रेस भवन शेजारील मेडिकेअर ब्लड बँकेची पुन्हा एकदा खळबळजनक घटना. लोकांनी रक्तदान शिबिरात दान केलेलं रक्त रस्त्यावर वाहत आहे. मेडिकेअर ब्लड बँकेपासून ते सिद्धेश्वर मंदिरापर्यंत हे दूषित रक्त वाहत गेलं आहे. कदाचित यालाही अन्न औषध प्रशासनाने परवानगी दिली आहे का? म्हणूनच मेडिकेअर ब्लड बँकेचे अध्यक्ष मनोज शेरला, सचिव शशांक शेरला याची पुन्हा बनवाबनवी करून किमान एक ट्रक भरून हजारो लिटर रक्त हे पाण्याने धुण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र ड्रेनेजमध्ये रक्त सांडण्याचा अधिकार कुठलाही कायदा कलमानुसार नसून एखादा चिकन मटण दुकानासमोर जसे रक्त सांडते तसे जिवंत माणसाचे रक्त या मेडिकेअर ब्लड बँकेसमोर साठत आहे. एवढेच नव्हे तर हे रक्त काँग्रेस भवनपासून सिद्धेश्वर मंदिरापर्यंत वाहत गेले आहे. याला जबाबदार कोण? प्लाझ्मा तस्करीची घटना ताजी असतानाच अन्न आणि औषध प्रशासनाचे गोडसे यांनी वेगवेगळी कारणे दाखवून सोलापूरच्या चौदा लाख जनतेची दिशाभूल केली होती. आता हे रक्त रस्त्यावर सांडण्याला नेमकी परवानगी कोणी दिली याकडे लक्ष देणार कोण? सोलापूरचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, अन्न औषध प्रशासन अधिकारी अरुण गोडसे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्यापैकी कोणीतरी लक्ष देणार का? अशा पद्धतीने रस्त्यावर वाहत जाणाऱ्या रक्तामुळे अनेक रोगजंतू निर्माण होऊ शकतात. सध्या महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घातला होता. मेडिकेअर ब्लड बँकेचे रक्त रस्त्यावर सांडले. रक्तातील प्लाझ्मा गुजरातला भाजी विक्री करण्याच्या टेम्पोमध्ये तस्करी केला जातो. सोलापूर शहर जिल्ह्यात असे अनेक ब्लड बँका आहेत ज्यांच्याकडून असे कृत्य होत असल्याचे दिसून येत आहे. जिल्हाधिकारी, पालकमंत्री, अन्न औषध प्रशासन मंत्री, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता तरी तुमचे डोळे उघडतील का? देशामध्ये मटण बीफ विक्रीला बंदीच्या चर्चा सुरू असतात, मात्र इकडे जिवंत माणसाचे रक्त रस्त्यावर वाहत आहे. जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांनी मध्यंतरी काही दिवसांपूर्वी प्लाझ्मा पकडून सोलापूरचे महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी राखी माने यांनी धाडस दाखवले, परंतु त्यांच्यावर शेकडो जणांचा दबाव आला. त्यामुळे आता या घटनेवर कारवाई करण्यासाठी कोण पुढे येणार अशी चर्चा जनतेतून होत आहे. मेडिकेअर ब्लड बँकेच्या समोरील ड्रेनेजमधून रक्त बाहेर येत येते. यावेळेस पत्रकार युनू सत्तार, पत्रकार पुजारी, संबंधित सामाजिक कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. यावेळेस दैनिक जय होचे पत्रकार विजयकुमार उघडे यांच्या निदर्शनास आल्याने हे रस्त्यावर वाहत असलेले रक्त सोलापूरकरांच्या निदर्शनास आले. सोलापूरच्या दहा लाख लोकसंख्या असलेल्या शहराच्या जीविताला गंभीर धोका निर्माण झाला आहे.
वास्तविक रक्त संकलन केंद्रातून एच आय व्ही, कावीळ, खराब रक्त महानगरपालिकेच्या जैविक कचरा विभागाला द्यायचे असते आणि ते बंधनकारक आहे. ते डिस्ट्रॉय करण्यासाठी महापालिकेची मोठी मशिनरी उपलब्ध आहे. बाहेर असे कुठेही टाकता येत नाही. ड्रेनेजमध्ये, गटारमध्ये सोडू शकत नाही. दूषित रक्त असल्याकारणाने शहराला संसर्गजन्य रोगांचा धोका असतो. काँग्रेस भवन जिल्हा परिषद हा प्रचंड वर्दळीचा भाग आहे. काँग्रेस भवन येथे रक्त वाहत जिल्हा परिषद उपोषण गेटमार्गे सिद्धेश्वर कन्या प्रशालेकडे गेले आहे. अशा ब्लड बँकेवर महानगरपालिका काय कारवाई करणार? अन्न औषध प्रशासन त्यांचा परवाना रद्द करणार का? संबंधित ब्लड बँकेच्या संचालकांवर गुन्हे दाखल करणार का? असे अनेक प्रश्न सोलापूरकर महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना विचारत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.